सो हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे खूप छान असाल आणि स्वस्तच असाल. तर आमच्या घरी ना काही काम चालू आहे, ते मी तुम्हाला व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. आणि मी आज खूप दिवसानंतर व्लॉग करत आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. So let's start. So हे आमचं न्यू सोफा आहे, तुम्ही बघू शकता. पहिला होता तो आम्ही बाहेर काढून ठेवला, त्याला रिकवर केल्यानंतर त्याला पण इथे शिफ्ट करणार आहोत. आणि हे वॉल आहे, याचं पण काम चालू आहे. त्यानंतर इथे TV unit बनत आहे, तो तुम्ही बघू शकता. हे झाल्यानंतर मी एक्सायटेड आहे, सो तुम्ही पण तेवढे एक्सायटेड असाल I hope. इकडे प्लाउडचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता, जे आपल्याला आतमध्ये लागणार आहे. सो त्या प्लाउडचं काम इथे चालू आहे. बघा इकडे पूर्ण व्हाईट ब्राऊन सगळे फर्निचरचं काम चालू आहे. फर्निचरचं काम चालू आहे फ्रेंड, त्यामुळे ना घरामध्ये पूर्ण डस्ट उडत आहे. सो आम्ही ना साफसफाई तर करत आहे, पण तेवढी नाही करत आहे, कारण पूर्ण डस्ट हा घरामध्ये उडत असते फ्रेंड. तो आज तर मी झाडझूड पण नाही केली आहे दोन रूमाची, बाकी किचन मी सगळं आवरून घेतलं आहे. सो तुम्ही ब्लॉग बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा प्लीज. आणि काय आवडत आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये, काय आवडत नाही आणि मी डेली ब्लॉगिंग केली पाहिजे का, मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमचा सपोर्टच मला दूरपर्यंत नेऊ शकते. सो ही माझी स्टार्टिंग आहे, प्लीज मला सपोर्ट करा. आणि मी काय केलं पाहिजे चॅनलमध्ये हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. पप्पा उभे आहे त्यांचं काम बघत, त्यांनी काय करत आहे. आता तिकडे गेले, <laughs> व्लॉगमध्ये नाही आले पाहिजे, पण मला इथून दिसत आहे. <laughs> दिख गए, दिख गए. 12वीचा अभ्यास करत आहे.
जय महाराष्ट्र.
<laughs> जय महाराष्ट्र. झाडं कापासाठी.
तो आपला होता ना, आपला एक छोटाच लागतात, छोटा हा बी लावला होता.
मशीनला पाहिजे आणि हिटरला पाहिजे ना.
इथंच लागतं.
बरं, राहतं तुमच्या मनात.
थोडी आपली लावू शकतो, लावू शकतो ना?
छोटी सी नाही हो.
हा, छोटी लागते.
आणि रोल मार इसका. ये चार लाइट नहीं तो मैं क्या बोला, सीधा सीधा रख दो इसी ऊपर से निकाल दो. हाँ, ऊपर से निकाल दो. अंदर से निकालने से अच्छा चारों लाइट हो जाए, जैसे वायर है ना, तो वायर कहाँ से ऊपर जाते?
ते काढून दे इलेक्शन कागद सामान पावतो लाईट तिथे.
ते लाईटाचं आहे ना सामान.
तिकडे पंखा चालू आहे, तिकडे.
A few moments later.
काढून फरशी पुसून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिंटी बघा मस्त बिराजली आहे सोफ्यावर. तिला ना आम्ही दिवसभर किचनमध्ये बंद करून ठेवत असतो, कारण काम चालू असते तर ते लोक पण भीत असतात. त्यानंतर आज खूप पाऊस आला होता, पण आज आमची मशीन पण ऑन नव्हती झाली. सो मग आम्ही कपडे पूर्ण दिवसभर तिथेच ठेवले आणि मग आता कम्फर्टमधून काढले आणि आता मी कपडे वारून घेते आहे तारावर. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथे टाकत आहे मी आता पूर्ण कपडे. सो मग आम्ही मला ब्लॉग कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि शेअर करा. Thank you for watching. Blog पूर्ण बघा. सो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.